Sri Swami Samarth. संकट नेहमी पाण्यासारखे असतात. संकट नेहमी पाण्यासारखे असतात. ते तुम्हाला पाण्यात बुडवण्यासाठी नव्हे तर पाण्यात पोहायचे कसे हे शिकवण्यासाठी आलेले असतात. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चला, आज मी तुमच्यासोबत खूप छान म्हणजे आंब्याचे लोणचे याची रेसिपी शेअर करणार आहे, जी की मी करते, माझी आई करते, तशा पद्धतीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे काही मसाले टाकलेले आहेत, खूप सिंपल पद्धत आहे, पण वर्ष ते 2 वर्ष टिकणारं लोणचं आहे, अजिबात खराब होत नाही. त्यामध्ये कोणती वस्तू एकदम परफेक्ट टाकली की लोणचं खराब होत नाही यासाठी सुद्धा टिप्स सांगणार आहे. नक्की व्हिडिओ पहा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर पण करा. आवडला तर लाईक करायला विसरू नका बरं का, लाईक करून जात जा. चला, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आवडल्यास नक्की लाईक करा. 4 किलो कैरी घेतलेली आहे, त्याचे छोट्या छोट्या फोडी करून घेतलेली आहेत. ज्यावेळेस आपल्याला लोणचं करायचं आहे त्यावेळेस एकदा पाहून घ्यायचं की कैरी कशी घ्यायची आहे. एकदम गच्च कैरी घ्यायची आहे. अशी जर नरम कैरी घेतलं तर लोणचं आपलं टिकणार नाही, त्यामुळं गच्च कैरी घ्यायची आहे. आणि गावरानी आंबा घेतलेला आहे, त्याला धुवून आता स्वच्छ त्यामधल्या कोई वगैरे काढून थोडंसं पाणी सुकवून घेतलेलं आहे. पाणी अजिबात राहू द्यायचं नाही. आता ह्या फोडी तयार झालेल्या आहेत लोणचे घालायला. त्यामध्ये एक वाटी पूर्ण भरून हळद घातलेली आहे. परत मी 1 चमचा घालणार आहे बरं का. 1 चमचा घातल्याच्या नंतर 1 वाटी पूर्ण भरून होते. तर घरची हळद आहे, विकतची हळद घातलेली नाही, घरची हळद आहे. 1 वाटी पूर्ण हळद घातलेली आहे आणि त्याच वाटीनं 3 वाटी मीठ घातलेलं आहे. म्हणजेच 4 किलो आंब्याला अर्धा किलो मीठ वापरलेलं आहे. एकदम परफेक्ट माप आहे, परफेक्ट. अजिबात लोणचं काहीच होत नाही. लोणच्याला 1 ते 2 वर्ष अजिबात काही होणार नाही, जशाच तसं लोणचं राहतं. आता हे हळद आणि मीठ मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्याच्या नंतर रात्रभर असंच ठेवायचं आहे, याला पाणी सुटेपर्यंत. आता हे बघा, छान मिक्स केलेलं आहे. याला मी कॉटनच्या कपड्यानं मस्त असं झाकून बांधून ठेवणार आहे. यामध्ये मच्छर वगैरे काही जाऊ द्यायचं नाही, असं पॅक ठेवायचं आहे. ॲल्युमिनियमचं भांडं अजिबात वापरायचं नाही, नाहीतर ॲल्युमिनियम यामध्ये उतरतं, आंबट असतं कैरी, त्याच्यामुळे यामध्ये उतरतं आणि लोणचं पण खराब होतं आणि भांडं पण खराब होतं. हे बघा, आता एक रात्र झाल्याच्या नंतर हे दुसरा दिवस आहे. मस्त लोणचं तयार झालेलं आहे, याला पाणी पण सुटलेलं आहे आणि फोडी जशाच तशा गच्च आहेत. आता मसाले घेतलेले आहेत. अर्धा किलो मोहरीची डाळ घेतलेली आहे, अर्धी मिक्सरला बारीक काढून घेतलेली आहे, अर्धी ठोकर ठेवलेली आहे. एक सुहानाचा मसाला पुडा घेतलेला आहे. तर बेडेकरचा टाकायचा असेल तर ते पण टाकू शकता. दोन्ही मसाले अप्रतिम लागतात खायला. आता इकडे 1 किलो तेल गरम करून ठेवलेलं आहे.
गरम करते वेळेस त्यामध्ये एक चमचा लवंगा घातलेल्या आहेत आणि चवीपुरतं लाल तिखट घातलेलं आहे. थंड झाल्याच्या नंतरच लाल तिखट घातलेलं आहे, थोडंसं कोमट होतं तेव्हा. आता ह्या पोडीमध्ये आपल्याला अगोदर मसाले घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता सिंपल मसाले आहेत. मी घरचं काही कोणतंही वाटण केलेलं नाही. बरेच जण धने मेथी असं वाटून घालतात, पण मी काहीच नाही. हे लोणचं तुम्हाला विकतच्या लोणच्यासारखी चव येते आणि वर्ष ते 2 वर्ष काहीच होत नाही, बुरा येत नाही, खराब होत नाही आणि फ्रीजला सुद्धा ठेवायची गरज नाही. मसाले घातल्याच्या नंतर मिक्स करायचं आहे आणि जे तेल आपण थंड करून ठेवलेलं आहे ते टाकलेलं आहे. तेल मात्र थंडच घालायचं आहे, गरम तेल अजिबात घालायचं नाही. आणि एक चमचा भरून साखर घालायची आहे, जेणेकरून लोणचं आपलं असं गुळगुळीत होत नाहीत, लोणच्याच्या फोडी कडक राहतात, त्यामुळे आपल्याला साखर घालायची आहे, चवीला पण छान लागतं. हे बघा मिक्स झाल्याच्या नंतर 2 दिवसाच्या नंतर मी एवढा डब्बा भरून लसण घातलेला आहे. हे लसण तुम्ही एकदा खाऊन बघा लोणच्यातला काय भारी लागतो का नाही, खूप भारी, मला फार आवडतं म्हणून मी लोणच्यामध्ये लसण घातलेलं आहे. आता भरणीत भरायला लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. लाईक करायला विसरू नका. Sri Swami Samarth.